सगळ्यांना हाय. आजचा विषय, आजचे डाउनलोड्स जर असे वेगळे आहेत. ओके, मॅनिफेस्टेशन, तुम्ही काही गोष्टी मॅनिफेस्ट करताय, मला डाउनलोड्स येतात आहे, किंवा मॅनिफेस्टच्या जर्नीमध्ये आहात. ओके, किंवा तुम्हाला तुमच्या स्वप्नांची इच्छापूर्ती होणार आहे असा काहीतरी टाईम पिरियड येतो आहे, असे काहीतरी डाउनलोड्स मला येतात आहे आणि खूप स्ट्रॉंगली मला डाउनलोड्स येतात आहे युनिवर्सचे की माझे व्ह्युअर्सचे व्ह्युअर्स कोणती इच्छा कंप्लीट होण्याचा टाईम किंवा तो पिरियड आलेला आहे त्यांच्यासाठी, किंवा तो एक म्हणूया ना की त्या जर्नीमध्ये आत्ता सध्या तुम्ही आहात तर तो टाईम पिरियड किती असेल किंवा कोणत्या तयारीमध्ये आहेत तुमच्यासाठी त्या विश कंप्लीट होण्यासाठी, आपण युनिवर्सला विचारूया, युनिवर्सकडून आपण आन्सर मागणार आहोत. हा सगळा ओव्हरऑल मेसेज युनिवर्सकडून तुमच्यासाठी असणार आहे. ओके, तुम्ही जी गोष्ट मॅनिफेस्ट करताय तुमच्या मनामध्ये ती कोणती पण असू शकते. Okay, new love, new career, new career, new job, health, अगदी तुमच्या कोणत्याही गोष्टींसाठी तर ती गोष्ट मॅनिफेस्ट होणार आणि मॅनिफेस्टच्या म्हणजे ज्या इच्छापूर्ती तुमची होणार आहे स्वप्नांची त्याच्या त्या जर्नीमध्ये तुम्ही सध्या कुठे आहात. ओके, लॉंगमध्ये थोडासा व्हिडिओ डेफिनेटली जाणार आहे, पण खूप खूप तुम्हाला हेल्पफुल पण राहणार आहे हा व्हिडिओ, कारण मला असं वाटतं आणि युनिवर्सचा असा डाउनलोड्स येते मला की हा व्हिडिओ त्यांनाच मिळणार आहे खरोखर ज्यांची जर्नी आता तिथपर्यंत आलेली आहे. ओके, ते ज्या ते त्या जर्नीमधून आता पुढे चाललेले आहेत. ओके, मॅनिफेस्टेशन मॅनिफेस्टेशनच्या जर्नीतून आता पुढे चाललेलं आहे, त्यांच्या स्वप्नांची इच्छापूर्ती, त्यांची स्वप्नपूर्ती होण्याचा तो टाईम आलेला आहे. ओके, आपण चेक करूया. मला खूप जणांचे प्रश्न येतात की मॅडम आम्ही खूप वेळेला आमच्या इच्छा युनिवर्सकडं म्हणजे बोलत असतो, सांगत असतो की माझी इच्छा लवकर कंप्लीट व्हावी. मला असं वाटतं तुम्ही जे मॅनिफेस्ट करताय ना जी गोष्ट, ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिज्युअलाइज करत नाही आहे, म्हणजेच की तुम्ही ते जगत नाही आहे, त्या मेमरी जगत नाही आहे. काय होतं आहे ना की तुम्ही फक्त इच्छा मांडताय. सॉरी, थोडंसं वेळ घेते मी तुमचा, पण याच्यासाठी की काही प्रश्न मला आले होते तर थोडंसं सांगणं पण गरजेचं आहे. तर तुम्ही जे मॅनिफेस्ट करता, मग तुम्ही कोणती इच्छा मॅनिफेस्ट करा, अगदी तुमच्या लव्हसाठी, करिअरसाठी, न्यू जॉबसाठी, न्यू हे किंवा हेल्थसाठी, कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही जर मॅनिफेस्टेशन तुम्ही त्या प्रक्रियामध्ये असेल तर ती प्रक्रिया लगेच होत नाही. तुमच्या सबकॉन्शियस माइंडला जोपर्यंत प्रोग्राम जात नाही आहे, एक थॉट, एक एक विचार सतरा सेकंद तोच तोच, मिनिट नाही, सतरा सेकंद जो जेव्हा तो सारखा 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 रोजच्या रोज तुम्ही ज्या वेळेला ते बोलत असता त्यावेळेला त्या प्रोग्राममध्ये फिट्ट बसतं, म्हणजे सबकॉन्शियस माइंडला आपल्या ते कळतं की ह्याला काय हवं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण इच्छा एक बोललो की समजा माझं मॅरेज होऊ दे, ओके, माझं मॅरेज होऊ दे किंवा माझ्या लाईफमध्ये न्यू लव येऊ दे, न्यू प्रेम कोणीतरी येऊ दे, न्यू पार्टनर, न्यू पर्सन कोणीतरी येऊ दे, असं आपण फक्त बोलतो.
पण आपण त्या स्वप्नपूर्तीमध्ये जगत नाही. सगळ्यात महत्त्वाचं बोलणं आणि तिथं जगणं हे खूप महत्त्वाचं असतं. ह्या दोन स्टेप इम्पॉर्टंट असतात. ओके, आणि हेच तुम्ही करत नाही. आपण जर एखादी इच्छा बोललो तर तिथं त्या स्वप्नांमध्ये जगणंही खूप महत्त्वाचं आहे. आता जर तुम्ही असं बोललात की माझ्या लाईफमध्ये न्यू लव येऊ दे, न्यू पार्टनर, न्यू पर्सन कोणीतरी येऊ दे, जो माझ्यावर अनकंडिशनल लव केलं पाहिजे, अनकंडिशनल माझ्यावर प्रेम केलं पाहिजे, डेफिनेटली ज्यावेळेला तुम्ही इथं बोलता ना त्यावेळेला तीच प्रक्रिया करत राहा, करत राहा आणि नंतर तुम्ही त्या स्वप्नपूर्ती म्हणजे तुम्ही असं जगा की प्रेझेंटमध्ये की ही ही स्वप्नपूर्ती तुमची कंप्लीट झालेलं आहे. ओके, ह्याला म्हणतात मॅनिफेस्टेशन. त्या स्वप्नामध्ये जगा की हो माझ्या लाईफमध्ये असा पर्सन आलेला आहे, तो मला भेटलेला आहे, माझा कुठेतरी कॉन्टॅक्ट झालेला आहे, आम्ही भेटलो आहे, आम्ही बोललो आहे, परत आम्ही एकत्र आलो, किंवा त्याच पार्टनरसोबत मी परत एकदा पास्टमधून एखादा तुमचा पार्टनर असेल, अशा सगळ्या गोष्टी. मॅनिफेस्टेशन इझी आहे, पण करण्याची जर सही आणि परफेक्ट तुम्हाला जर समजलं तर डेफिनेटली हंड्रेड पर्सेंट मी लिहून देते तुम्हाला, तुमची इच्छा होणारच कंप्लीट. ओके, मॅनिफेस्टेशन तुमचं कंप्लीट होणारच होणार, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही. ओके, तर आज आपण ह्याच्याबद्दलच घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं वन वनला क्लेम करा. आज ज्यांचीही इच्छा त्यांना वाटते की तुमची इच्छा कंप्लीट व्हावी, युनिव्हर्सने तुमची इच्छा, तुमचं मॅनिफेस्टेशन कंप्लीट करावं, तर प्लीज नक्की वन वनला क्लेम करा. आणि हाय फ्रिक्वेन्सीमध्ये माझा व्हिडिओ ज्या वेळेला तुमच्याकडे पोहोचेल ना, हा व्हिडिओ अशाच लोकांकडे पोहोचणार आहे डेफिनेटली, ज्यांची इच्छापूर्ती होणार आहे, ज्यांची स्वप्नपूर्ती होणार आहे, अशाच लोकांकडे पोहोचणार आहे असं मला वाटतंय. आणि डाउनलोड्स पण मला तसे स्ट्रॉंगली येतात आहे. हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहा, ब्रिदिंग करा, श्वास मोठ्याने हे करा, तीन वेळेला तरी कमीत कमी ब्रिदिंग करा आणि युनिव्हर्सची कनेक्ट व्हा आणि युनिव्हर्सला सांगा की तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जीजमध्ये आहात आणि पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये तुम्ही राहताय आणि युनिव्हर्स बरोबर हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. नंतर तुम्हाला सांगते की हो पोनोपोनीची पण प्रक्रिया कशी करायची, म्हणजे हो पोनोपोनो कसं करायचं हे पण मी तुम्हाला सांगते. ओके, I hope so तुम्ही युनिव्हर्सबरोबर कनेक्ट झालेला असाल. आणि वन वनला डेफिनेटली क क्लेम करा. का? कारण वन वन हे न्यू बिगिनिंग असते. थ्री वेला वन वन आपल्या कमेंट्समध्ये लिहा आणि वन वनला क्लेम करा आणि डेफिनेटली बघा न्यू बिगिनिंग तुमच्या लाईफमध्ये येते. वन वन किंवा फाय फाय लिहा, कारण फाय फाय हे चेंज असतो तुमच्या लाईफमध्ये येणारा एक सडन चेंज असतो आणि वन वन हे न्यू बिगिनिंग असतं तुमच्या लाईफमध्ये. ओके, हो बघूया तुमच्यासाठी आज पहिल्यांदा मी इतक्या वेळ बोलले, कारण तसे तुमचे प्रश्न पण मला आले होते, पण बरं झालं तुम्ही प्रश्न टाकलात, मला तुम्हाला सांगता तरी आलं. ओके, गिवअप अजिबात करू नका, कारण युनिव्हर्स येस डेफिनेटली करता, सगळ्या इच्छा पूर्ण करतात. मॅनिफेस्टेशनची व्यवस्थित प्रक्रिया जर तुम्हाला आली ना तर डेफिनेटली डेफिनेटली तुमची ती इच्छा कंप्लीट करणारच करणार. ओके, माझ्या व्ह्युअरच्या लाईफमध्ये हे दोन कार्ड मी घेते, अजून अफर्मेशन मी टाकलेलं नाही आहेत, पण दोन कार्ड ह्याच्यासाठी घेते कारण मी युनिवर्सचं नाव इथं घेतलेलं होतं आणि डेफिनेटली युनिवर्सने दोन कार्ड दिले तर डेफिनेटली मी घेणार ते. आत्ता सध्याची तुमची करंट एनर्जीज काय आहे? व्हिडिओ लॉंगमध्ये गेला तरी चालेल, पण प्लीज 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 नक्की बघा. आणि डेफिनेटली हा व्हिडिओ त्यांनाच मिळणार आहे ज्यांना खरंच त्या व्हिडिओची आणि ह्या मेसेजची डेफिनेटली गरज असणार आहे. ओके, आत्ताची करंट एनर्जीज पहिले चेक करूया. युनिवर्सनं आपल्याला कोणते दोन मेसेज आपल्यासाठी दिलेत ते पण बघायचे. करंट एनर्जीजमध्ये आपण थ्री कार्ड्स घेऊया. माझ्या व्ह्युअरची आत्ता सध्याची करंट एनर्जीज काय? Okay, justice, wow, right, okay. आत्ता सध्या खूप पेनफुल सिच्युएशनमध्ये डेफिनेटली करंट एनर्जीजचा मेसेज आहे. ओके, करंट एनर्जीजमध्ये आत्ता सध्या खूप पेनफुल आहात, म्हणजे समजतच नाही आहे अशा गोष्टींमध्ये अडकला आहात किंवा तुम्ही स्वतःलाच असं बांधून घेतलं किंवा एनर्जीज अशा तुमच्या झालेल्या आहेत ना की तुम्हाला काय करताच येत नाही आहे. ओके, आत्ता सध्याचे प्रेझेंटचे प्रेझेंट आणि तुमची करंट एनर्जीजचा हा मेसेज असणार आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही गोष्टी एंड करायच्या आहेत तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये. न्यू बिगिनिंग, न्यू स्टार्ट काहीतरी व्हावं असं पण वाटतंय आणि डेफिनेटली असं तुम्ही आत्ता सध्या विचार करताय, पण मला असं वाटतंय डेफिनेटली येणार, कारण जस्टिस तुम्हाला मिळतो. Justice very powerful. Okay, justice Libra, Aquarius आणि जेमिनी यांच्यासाठी मेसेज आहे. तर जस्टिस डेफिनेटली तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही ज्या आत्ता तुम्ही हा विचार करताय, ओके, ह्या थिंकिंगमध्ये, ह्या थॉटमध्ये आत्ता सध्या हा हा मेसेज आहे. आता बघा की युनिवर्सने आपल्याला कार्ड काय दिलेत, पहिला मेसेज काय दिलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं गुड लक. आता तुमच्या तुमचा जो गुड बॅड कर्माच तुमचा झालेला आहे ना, तो आता तो एक सायकल, तो एक कर्मा, तो एक बॅड कर्मा तुमचा पूर्णपणे संपलेला आहे. तुमच्याकडं गुड कर्मा येते, गुड गोष्टी, गुड न्यूज, गुड ज्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या माझ्या व्ह्युअर्सच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार. ओके, आणि तेही फास्ट ॲक्शनमध्ये. आणि तुम्ही डेफिनेटली आता ज्या वेळेला तुमच्याकडे येणार आहे ना, तर त्या फा फास्ट ॲक्शन पण तुम्ही करणार आहात. फास्ट ॲक्शनमध्ये तुम्ही आहात. आता तुमच्यासाठी मॅनिफेस्टेशन ज्या प्रक्रियेमध्ये तुम्ही आहात तर त्याच्यासाठी काय मॅसेज येतो आहे माझ्या व्ह्युअर्ससाठी? मॅनिफेस्टेशन जेही माझे व्ह्युअर्स आत्ता मनामध्ये विचार करत आहेत तर त्याच्यासाठी काय मॅसेज आहे किंवा त्यांच्या लाईफमध्ये कोणती चांगल्या गोष्टी येणार आहेत माझ्या व्ह्युअर्सच्या लाईफमध्ये, माझ्या व्ह्युअर्सच्या लाईफमध्ये, माझ्या व्ह्युअर्सच्या लाईफमध्ये मॅनिफेस्टेशनविषयी कोणत्या चांगल्या गोष्टी येणार आहेत माझ्या व्ह्युअर्सच्या लाईफमध्ये? काही गुड न्यूज, गुड गोष्टी माझ्या लाईफ माझ्या व्ह्युअर्सच्या लाईफमध्ये काय येणार आहेत माझ्या व्ह्युअर्सच्या लाईफमध्ये? मॅनिफेस्टेशन जेही माझे व्ह्युअर्स करत आहेत, ज्याही इच्छा मनामध्ये धरत आहेत तर ते स्वप्नपूर्ती त्यांची होईल का? त्या विश कंप्लीट होतील का? ती इच्छा मग ती कोणतीही असू दे ओव्हरऑल, तर ती कंप्लीट होईल का माझ्या व्ह्युअर्सचे? माझ्या व्ह्युअर्सच्या मनामध्ये ज्याही इच्छा, ज्याही गोष्टी आहेत तर त्या सगळ्या कंप्लीट होतील का?
व्ह्युअर्सला माझ्या जे हे हवं आहे, जे स्वप्नपूर्ती, तर ते मॅनिफेस्टेशन कंप्लीट होईल का त्यांचं? कोणत्या जर्नीमध्ये आत्ता सध्या मॅनिफेस्टेशनच्या ह्याच्यामध्ये आहेत? ओ ओके ओके right, success. पहिल्यांदा मी इतके कार्ड घेतलेत, तुम्हाला माहीत आहे की मी जास्त कार्ड घेत नाही. एक दोन तीन तीन चार कार्डवर सांगते मी मिनिंग. Hard work, okay. आत्ता खूप हार्डवर्क चाललं आहे. कार्ड पण काय काय मला तसे आलेले आहेत. थोडंसं डिफिकल्ट सिच्युएशन आहे तुमची आत्ता सध्याची. हार्डवर्क ह्यासाठी चाललं आहे की तुम्ही वेट करताय. ओके, न्यू काही गोष्ट तुमच्या लाईफमध्ये यावी ह्यासाठी वेट करताय आणि मी तुम्हाला सांगते तुमच्या लाईफमध्ये ती न्यू गोष्ट येणार आहे. डेफिनेटली न्यू गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. एस ऑफ पेंटिकलचं पण कार्ड आलेलं आहे. ओके, न्यू गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येत्या. ही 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 गोष्ट ज्या वेळेला तुमच्या लाईफमध्ये म्हणजे तुम्ही त्या एन एनर्जीजमध्ये हाय फ्रिक्वेन्सीमध्ये डेफिनेटली आहात आणि मॅनिफेस्टेशनच्या जर्नीमध्ये डेफिनेटली तुम्ही आहात. कारण की आत्ता आता जी येणार आहे ना तुमच्याकडं, जी गोष्ट येणार आहे ना ती डेफिनेटली तुमच्याकडं राहणार आहे. तुमच्यापर्यंत सीमित राहणार आहे. मकर, कन्या आणि वृषभ राशीसाठी पेंटिकल्स आहे, अर्थ साईनचं हे कार्ड आहे. तर तुमच्यासाठी मेसेज आहे की नवीन नवीन संधी तुमच्याकडे डेफिनेटली येणार आहे, नवीन नवीन गोष्टी तुमच्याकडे येणार आहेत आणि डेफिनेटली न्यू काही ना काहीतरी तुमच्या लाईफमध्ये होणार आहे चालू. ओके, खूप गोष्टी तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये स्टार्ट होतानाच एकदम धीम्या गतीने होतात आणि फटाफट गोष्टी तुमच्याकडे येत नाहीत, फटाफट गोष्टी तुमच्याकडं म्हणजे तुम्हाला मिळत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही एक म्हणजे तुम्ही कंटाळून जाता. तुम्ही म्हणता किती वेट करायचं, किती हे करायचं, पण अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण की सक्सेस पण डेफिनेटली तुम्हाला मिळत्या. ओके, सक्सेस तुम्हाला, येस, विक्टोरी सक्सेस तुम्हाला मिळते आणि तुमचा ना कॉन्फिडन्स लेवल आता चांगला वाढणार आहे. ओके, कॉन्फिडन्स लेवल पण मला तुमचा चांगला दिसतोय. नाराज राहू नका, जेवढं होईल ना तेवढं छान आणि फ्रेश राहण्याचा प्रयत्न करा. जेवढं होईल तेवढं चांगल्या एनर्जीजमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला सांगते पण तुम्हाला कोणती प्रक्रिया करा, मग बघा तुम्ही एकवीस दिवसामध्ये तुम्हाला आणखीन छान रिझल्ट येईल. आय मला माहिती आहे तुम्हाला माहिती असणार आहे ते, तरी पण मी सांगेल तुम्हाला. ओके, बऱ्याच गोष्टींकडून त्रास झालेला आहे बऱ्याच गोष्टींचा, पण डेफिनेटली हे पास्ट आहे आता तुमचं. ओके, मी बोलते ना आता तुम्हाला, हा तुमचा पास्ट झालेला आहे. आता तुम्ही ह्या गोष्टीतून सगळे आता निघणार आहात. ओके, ह्या सगळ्या गोष्टीतून निघणार आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन, इतर लोक येऊन तुम्हाला काही गोष्टींचा त्रास देत होत आहे, इतर लोकांकडून काही गोष्टींचा तुम्हाला डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये तुम्ही डेफिनेटली ऐक अडकत होता, पेनफुल सिच्युएशन तुमची होत होती, तुम्ही आता अडकणार नाही आहात. ओके, तुमच्याकडं असं कोणीतरी येतं जे फक्त आणि फक्त तुमचं असणार आहे डेफिनेटली. जेमिना जेमिनाय म्हणजे मिथुन, लिब्रा, तुळारास आणि कुंभरास, यांच्यासाठी पण हा मेसेज आहे. मेष, धनु आणि सिंह राशीसाठी सुद्धा मेसेज आहे. वॉन्टची एनर्जी आलेले, वॉन्ट्स एअर साईनचं कार्ड पण आलेलं आहे इथं. ओके, मला आता कळतं की मला असं वाटतं की तुम्हाला आता ना बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी समजणार आहेत, खऱ्या खोट्या तुमच्यासाठी डेफिनेटली तुमच्याकडं तुम्हाला आता तुम्हाला आता ते समजणार आहे, म्हणजे एक पारख म्हणतो ना, तुम्हाला आता ते समजणार आहे की तुम्हाला आता कसं ओळखायचं आहे, किंवा तुमच्याकडे ती क्वालिटी आहे पण तुम्ही अशा एक गोष्टींमध्ये अडकला होता ना की ते म्हणतो ना की असं डोळ्यावर एक प्रकारे असं हे बांधून घेतल्यासारखं झालेलं की तुम्ही काहीच बघणार नाही आहे, तुम्हाला काय विचारच करायचा नाही आहे त्या गोष्टींव्यतिरिक्त. तर डेफिनेटली सगळे कार्ड खूप छान आलेले आहेत. काही गोष्टी पास्टमध्ये तुमच्या झालेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्या वेळेला एनर्जीज आत्ता तुमच्या प्रेझेंटमध्ये बघायला गेलं तर थोड्याशा तुम्ही अपडाऊनमध्ये आहात, पण तुम्ही मला विचाराल की तुमची मॅनिफेस्टेशनची जी प्रक्रिया आहे किंवा को कुठंपर्यंत तुम्ही आहात, तर सिक्स्टी प साठ टक्के, ओके, साठ टक्के तुम्ही एनर्जीजमध्ये डेफिनेटली आहात आणि तुमच्याकडं चाळीस टक्के फक्त तर फक्त तुम्हाला तुमच्यावर थोडंसं वर्क करावं लागणार आहे. ती मॅनिफेस्टेशन प्रक्रिया तुमच्यापर्यंत डेफिनेटली येणार आहे. एसमध्ये कार्ड आहेत सक्सेस, विक्टोरी आणि न्यू कोणती गोष्ट, नवीन नवीन गोष्टी, नवीन अपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे येताना मला दिसतात आहे. आणखीन तुमच्या लाईफमध्ये काय येतं आहे आणि ज्या प्रक्रियेमध्ये आत्ता सध्या तुम्ही आहात मॅनिफेस्टेशनच्या, तर ती प्रक्रिया कशी आहे आणि त्या प्रक्रियेमध्ये तुम्ही सध्या काय विचार करताय. ओके, येस, हाच मेसेज आपण घेऊया. युनिवर्स, एंजल, माझे व्ह्युअर्स आत्ता सध्या ओके काय विचार करताय? कमिटमेंट यावे. ओ, कमिटमेंटचा विचार करताय तुम्ही, राईट? तुमच्याकडे कमिटमेंट यायला पाहिजे. डेफिनेटली हे कार्ड आले तर फ्युचरसाठी सांगतंय. ओके, तुमच्याकडे फ्युचरमध्ये एखादी खरोखर हंड्रेड पर्सेंट आहे तुमच्याकडे ही कमिटमेंट येते, म्हणजे तुम्ही डेफिनेटली लवविषयी तुम्ही हा मेसेज लवसाठी आहे. तुम्ही आत्ता मॅनिफेस्टेशन म्हणजे ज्या इच्छा तुम्ही मनामध्ये धरलेल्या आहेत किंवा विषा विचार करताय, सॉरी विचार करताय ज्या गोष्टींसाठी, तर डेफिनेटली तुमच्या पार्टनरसाठी किंवा तुमच्या लाईफमध्ये न्यू लव्ह, न्यू प्रेम, न्यू काही ना काहीतरी येण्यासाठी लव्ह विषय. ओके, तर कमिटमेंट यावी तुमच्या लाईफमध्ये असं तुम्हाला वाटतं, मॅरेज तुमचं व्हावं किंवा तुमच्याकडे प्रपोजल यावं. ओके, हंड्रेड पर्सेंट येणार आहे फ्युचरमध्ये. वाव, चेन. ओके, तुम्हाला एकतर हा मेसेज टू इन वन आहे असा की तुम्हाला वाटतं की तुमच्याकडे जो पार्टनर येईल त्याने तुम्हाला इतकं सेफली त्या मनामध्ये ठेवलं पाहिजे की फक्त तुम्ही पाहिजे, किंवा तुमच्या मनामध्ये असं कोणीतरी आहे जे फक्त तुम्हाला माहिती आहे सिक्रेटली. ओके, त्यांचे मेमरीज, त्यांचे ज्याही आठवणी आहेत तुमचे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्या एका म्हणतो ना अशा गोष्टींमध्ये तुम्ही एका अशा चैनींमध्ये ठेवलेल्या आहेत ना, ते फक्त सिक्रेटली तुम्हालाच माहिती आहेत त्या गोष्टी. पण ह्या गोष्टी सगळ्या येतात या तुमच्याकडं. जरी तुमच्याकडे न्यू लव्ह येत म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या लाईफमध्ये येईल का, डेफिनेटली तुमच्याकडे न्यू लव्ह येताना मला दिसतंय. मला तुमच्याकडे कमिटमेंट येताना दिसतंय. कोणीतरी तुमच्याकडे बोलण्यासाठी, प्रपोज करण्यासाठी, कोणीतरी तुमच्या सोबत राहण्यासाठी. ओ ओके, पिलर. ओके, कोणी ना कोणीतरी डेफिनेटली हंड्रेड पर्सेंट तुमच्याकडे येत आहे आणि तुम्हाला जसं हवं आहे ना एक लाईफचा आधारस्तंभ. ओके, एक असा पार्टनर जो तुमचा सपोर्टिंग राहील, जो तुमच्यासोबत राहील आणि जो तुम्हाला समजून घेईल, जो तुमच्यावर प्रेम करेल, जो तुमच्यावर अनकंडिशनल लव्ह करेल. ओके, आणि जो स्ट्रॉंगली तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी तुमच्यासोबत उभं राहील, असा कोणी कोणी ना कोणीतरी डेफिनेटली येणार आहे. ओके, हे मला वाटतं तुम्ही मॅनिफेस्ट करताय. ओके, त्या प्रक्रियेमध्ये डेफिनेटली तुम्ही आहात आणि ही गोष्ट तुम्ही मॅनिफेस्ट करताय आणि युनिवर्स घेऊन येतात आहे तुमच्याकडे असा कोणीतरी पार्टनर जो तुमच्यासाठी खूप स्पेशल आणि खरोखर खूप इम्पॉर्टंट असणार आहे. राईट. परत एकदा तुमच्या मनामध्ये प्रेमाविषयी ज्याही काही शंका होता, ज्याही काही दुविधा होता, त्या कम्प्लिटली आता म्हणजे म्हणतो ना पास्टमध्ये ज्या गोष्टी झाल्या त्या तुम्ही आता विसरणार आहात. नवीन नवीन न्यू लव्ह, न्यू काही ना काहीतरी तुमच्या लाईफमध्ये येत आहे.
परत एकदा त्या मनामध्ये जागरूकता तुमच्या लाईफमध्ये येते. ओके, तुम्ही आता स्ट्रॉंग होणार आहात. ओके, तुम्हाला तुमचं बॉन्ड, तुमचं रिलेशन खूप स्ट्रॉंगली जास्त चांगलं ठेवायचं आहे. ओके, एक मेसेज घेऊया. स्ट्रॉंग राहत आहे रिलेशनमध्ये आता. तुमच्याकडे ज्या वेळेला आता येईल ना, तुम्ही आता असा विचार केला की येस, मला माझं बॉन्ड, माझं चांगलं रिलेशन ठेवायचं आहे आणि आता कुठं जाऊन द्यायचं नाही आहे हे रिलेशन, आणि डेफिनेटली युनिवर्स तुमच्याकडे घेऊन येणार आहेत. Love. Okay, world solve the message of the solution, express your deepest love. Okay, येत आहे तुमच्याकडं. कार्ड मला घ्यायचे नव्हते, एकच घेतलेलं, पण आल्यात मेसेज तर घेऊया. डेफिनेटली तुम्ही आता सोबत असणार आहे. फ्युचरमध्ये तुम्ही दोघं एकत्र येत आहे हंड्रेड पर्सेंट. काही ना काहीतरी असं मॅजिकल गोष्टी होणार आहेत तुमच्या आजूबाजूला. ओके, तुमच्या लव्हविषयी, तुमच्या क तुमच्या म्हणजे आत्ता तुम्ही ज्या थॉटमध्ये आहात ना त्याच्यासाठी हा ओव्हरऑल मेसेज धरायचा की तुम्ही आत्ता ज्या गोष्टीविषयी विचार करताय ना त्यासाठी अशा काही मॅजिकल गोष्टी तुमच्या आजूबाजूला घडल्या जातील किंवा तयार केल्या जातील, ज्याच्यामुळे तुमच्या गोष्टी आता सगळ्या व्यवस्थित होणार आहेत. ओके, आत्ता सध्या खूप लोकांमध्ये आहात तरी पण एकटे. ओके, खूप लोकांमध्ये आहात पण स्वतःला एकटं फील करताय. जसं बॉटमची एनर्जी झालेलं, तुम्ही स्वतःला खूप डीपमध्ये थोडंसं जाऊन वेगळ्या लेवलवर विचार करताय किंवा थोडंसं कंडिशन थोडी आत्ता सध्या तुमची नाही, एकटं एकटं वाटतंय तुम्हाला आत्ता सध्या. डेफिनेटली जितकं होईल तितकं एक आधार आधारस्तंभ जसा असतो ना की कोणीतरी सपोर्टिंग तुमच्या लाईफमध्ये यावं, तर डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये कोणीतरी सपोर्टिंग आणि न्यू फ्रेश लव्ह काही ना काही तर तुमच्या लाईफमध्ये येत आहे. ओके, Manifestation journey तुमच्यासाठी साठ ते सत्तर टक्के तयार आहे, तुमच्याकडे येणार आहे डेफिनेटली. टाईम पिरियड चेक करूया आपण, टाईम पिरियड काय असणार आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ नक्की लॉंगमध्ये डेफिनेटली गेलेला असणार आहे. ओके, पण बघा मी तुमच्यासाठी केलेलं आहे, कारण मला तसे स्ट्रॉंगली मेसेज येत होते तर विचार केला, म्हटलं करूया तुमच्यासाठी, बघूया तरी. आता हा टाईम पिरियड किती असेल काय माहिती नाही आहे, पण आपण चेक करूया की किती टाईम पिरियड साधारण असू शकतो. Okay, in new okay June, जूनचं जूनपर्यंत नेक्स्ट जून, हा कोणता महिना आहे? फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून. अरे बापरे, अच्छा, जूनपर्यंत सगळ्या गोष्टी म्हणजे जे बऱ्याच गोष्टींमध्ये पॉझिटिव्ह राहा. ओके, पॉझिटिव्ह राहा. एका महिन्यामध्ये बॉटमची एनर्जीज येते, पॉझिटिव्ह राहा. एका महिन्यामध्ये काही ना काहीतरी चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होणार आहे हंड्रेड पर्सेंट. ओके, आणि येणाऱ्या जूनपर्यंत, दोन हजार सव्वीसपर्यंत तुमचं तुम्ही ज्या जी गोष्ट मॅनिफेस्ट करताय आत्ता सध्या, ती गोष्ट हंड्रेड पर्सेंट कंप्लीट होणार आहे. कोणती तरी एक इच्छा, कोणती तरी एक विश तुमची डेफिनेटली कंप्लीट होणार.